मी पालकमंत्री झालो म्हणून काहीजण गोव्यात जात आहेत, प्रॉपर्टी विकतायत, पण गोव्यातही मुख्यमंत्री भाजपचे प्रमोद सावंत आहेत हे लक्षात ठेवावं, असा इशारा नितेश राणेंनी दिलाय.
महाविकास आघाडीच्या काळातलं माझं एकतीस डिसेंबर कुठे गेला हे मला आणि मनीषींनाच माहिती आहे ना. आता मग वेळ ह्यांची येणार, जंगल ह्यांना दाखवायला लागणार, त्यांना परतफेड व्यवस्थित करायला पाहिजे ना. आमच्या कोकणामध्ये शेतकरी अतिशय प्रामाणिक पद्धतीने कर्ज घेतात आणि परतफेड पण करतात, बरोबर आहे की नाही? म्हणून तर आम्हाला प्रोत्साहनकारक निधी दिली जाते पन्नास हजारची. आता जसे आमचे शेतकरी वागतात तसं आम्हाला वागायला लागेल. आता कर्ज घेतलं तर परतफेड करायला पाहिजे ना विथ इंटरेस्ट, आहे की नाही? आणि नेमकं आता त्यांचं नशीब एवढं वाईट की मीच पालकमंत्री झाला म्हणून खूप लोक आता गोव्यात पकडायला लागलेले आहेत, ऐकायला मिळत आहे, प्रॉपर्टी विकताय तिथून. पण चिंता करू नका, गोवा ते इथे लांब नाही, गोवाचे पोलीस पण आमचेच आहेत, प्रमोद सावंतांचेच आहेत, बरोबर व्हॅनमध्ये बसून आणू नाचत गाचत, त्याची चिंता करायची नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.